सर्वांना नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत प्रजासत्ताक दिनाविषयी चारोळ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. घटनाकार व स्वातंत्र्यवीरांचे करुणी स्मरण. घटनाकार व स्वातंत्र्यवीरांचे करुणी स्मरण. साजरा करूया प्रजासत्ताक दिन. साजरा करूया प्रजासत्ताक दिन. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. स्वातंत्र्य, समता, बंधुता हाच आहे घटनेचा पाया. स्वातंत्र्य, समता, बंधुता हाच आहे घटनेचा पाया. लोकशाही बळकट करण्या संविधान जागर करूया. लोकशाही बळकट करण्या संविधान जागर करूया. राज्यघटना अंमलात आली तारीख सव्वीस महिना जानेवारी. राज्यघटना अंमलात आली तारीख सव्वीस महिना जानेवारी. फडकवून तिरंगा करू साजरी लोकशाहीची भरारी. फडकवून तिरंगा करू साजरी लोकशाहीची भरारी. रक्ताने लिहिला आहे या देशाचा इतिहास. रक्ताने लिहिला आहे या देशाचा इतिहास. हसत हसत स्वीकारले कित्येकांनी मृत्यूचे फास. हसत हसत स्वीकारले कित्येकांनी मृत्यूचे फास. स्वर्गाहुनी प्रिय आम्हाला आमचा सुंदर देश. स्वर्गाहुनी प्रिय आम्हाला आमचा सुंदर देश. आम्ही सारे एक जरी नाना जाती नाना देश. आम्ही सारे एक जरी नाना जाती नाना देश. ज्या भूमीवर वाहते कृष्णा गोदावरी यमुना गंगा. ज्या भूमीवर वाहते कृष्णा गोदावरी यमुना गंगा. हिमालयाच्या शिखरावर सदैव फडकतो अभिमानाने तिरंगा. हिमालयाच्या शिखरावर सदैव फडकतो अभिमानाने तिरंगा. संविधानाचा स्वीकार करून लोकशाहीचे आले नवे पर्व. संविधानाचा स्वीकार करून लोकशाहीचे आले नवे पर्व. प्रजासत्ताक दिनाच्या आरंभाने मिळाले घटनेतील सर्व हक्क. प्रजासत्ताक दिनाच्या आरंभाने मिळाले घटनेतील सर्व हक्क. चला करूया संविधानाचा आदर. चला करूया संविधानाचा आदर. ज्याने दिला आम्हाला जगण्या शिकण्याचा अधिकार. ज्याने दिला आम्हाला जगण्या शिकण्याचा अधिकार. सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट. सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करुणी करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. भारत मातेला वंदन करुणी करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. लहरतो आहे तिरंगा अभिमानाने उंच आज या आकाशी. लहरतो आहे तिरंगा अभिमानाने उंच आज या आकाशी. उजळत ठेवू सारे रंग त्याचे घेऊया प्रण हा एकमुखाने. उजळत ठेवू सारे रंग त्याचे घेऊया प्रण हा एकमुखाने.
दिवस हा सोन्याचा तुमच्या माझ्या आनंदाचा. दिवस हा सोन्याचा तुमच्या माझ्या आनंदाचा. देशाच्या गौरवाचा, अभिमानाचा आणि उत्साहाचा. देशाच्या गौरवाचा, अभिमानाचा आणि उत्साहाचा. बहु असोत सुंदर संपन्न की महा. बहु असोत सुंदर संपन्न की महा. प्रिय आमचा एकची भारत देश हा. प्रिय आमचा एकची भारत देश हा. सव्वीस जानेवारीला सुरू झाले लोकशाही पर्व, याचा आहे आम्हा भारतीयांना गर्व. सव्वीस जानेवारीला सुरू झाले लोकशाही पर्व, याचा आहे आम्हा भारतीयांना गर्व. साजरा करतात हा राष्ट्रीय सण सर्व, नभी राष्ट्रध्वज लहरी खर्व निखर्व. साजरा करतात हा राष्ट्रीय सण सर्व, नभी राष्ट्रध्वज लहरी खर्व निखर्व. टिकून राहो ऐक्य भारताचे, येवो समृद्धी अंगणी. टिकून राहो ऐक्य भारताचे, येवो समृद्धी अंगणी. वाढो आनंद जीवनी, फडकत राहो तिरंगा विजयी. वाढो आनंद जीवनी, फडकत राहो तिरंगा विजयी. झेलल्या स्वातंत्र्यवीरांनी गोळ्या आपल्या निधड्या छातीवर. झेलल्या स्वातंत्र्यवीरांनी गोळ्या आपल्या निधड्या छातीवर. म्हणून तर आज आपण अभिमानाने उभे आहोत या मातीवर. म्हणून तर आज आपण अभिमानाने उभे आहोत या मातीवर. धन्यवाद.